Ahilyanagar जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची ठरलेली गट गणांची रचना सोडत आज तेरा ऑक्टोबरला पार पडली आहे. या सोडतीत जिल्हा परिषदेच्या एकूण पंच्याहत्तर गटांचे आरक्षण निश्चित करण्यात आले असून विविध प्रवर्गांनुसार जागांचे वाटप करण्यात आले आहे. घोषित यादीनुसार खुल्या प्रवर्गासाठी एकोणतीस गट राखीव ठेवण्यात आले आहेत. अनुसूचित जमातींसाठी नऊ गट, अनुसूचित जातींसाठी सात गट तर इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी प्रवर्गासाठी वीस गट राखीव ठेवण्यात आले आहेत. उर्वरित गट महिला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी नियमांनुसार राखीव करण्यात आले आहे. चला जाणून घेऊयात अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तालुकानिहाय जिल्हा परिषद गटांचे आरक्षण. सर्वप्रथम अकोले तालुका. समशेरपूर अनुसूचित जमाती, देवठाण अनुसूचित जमाती महिला, धामणगाव आवारी सर्वसाधारण महिला, राजूर अनुसूचित जमाती, सातेवाडी अनुसूचित जमाती महिला, कोतुळ अनुसूचित जमाती. त्यानंतर आहे संगमनेर तालुका. सामनापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, तळेगाव सर्वसाधारण महिला, आश्वी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जोर्वे नागरिकांचा मागास प्रवर्ग, गुलेवाडी सर्वसाधारण पुरुष, धांदरफळ बुद्रुक सर्वसाधारण, चंदनापुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोटा अनुसूचित जमाती महिला, साकूर सर्वसाधारण. त्यानंतर आहे कोपरगाव तालुका. सुरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण पुरुष, संवत्सर सर्वसाधारण पुरुष, शिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, पोहेगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला. त्यानंतर येतो राहता तालुका. पुणतांबा अनुसूचित जाती, वाकडी अनुसूचित जाती, साकुरी अनुसूचित जाती महिला, लोणी खुर्द नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोल्हार बुद्रुक सर्वसाधारण. आता आहे श्रीरामपूर तालुक्यातले आरक्षण. आता आहे श्रीरामपूर तालुक्यातले आरक्षण. उंदीरगाव अनुसूचित जाती महिला, टाकळीभाण सर्वसाधारण महिला, दत्तनगर अनुसूचित जाती, बेलापूर अनुसूचित जाती महिला. त्यानंतर आहे नेवासा तालुका. बेलपिंपळगाव सर्वसाधारण महिला, कुकाणा सर्वसाधारण महिला, भेंडा बुद्रुक सर्वसाधारण पुरुष, भानसहिवरे सर्वसाधारण पुरुष, खरवंडी सर्वसाधारण महिला, सोनई नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चांदा सर्वसाधारण महिला. त्यानंतर आहे शेवगाव तालुका. दहीगाव ने सर्वसाधारण पुरुष, बोधेगाव सर्वसाधारण पुरुष, भातकुडगाव अनुसूचित जाती महिला, लाडजळगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर येतोय पाथर्डी तालुका. कासार पिंपळगाव सर्वसाधारण पुरुष, भालगाव सर्वसाधारण पुरुष, तिसगाव सर्वसाधारण पुरुष, मिरी सर्वसाधारण महिला, टाकळी माणूर सर्वसाधारण महिला. त्यानंतर आहे नगर तालुका. नवनागापूर सर्वसाधारण महिला, जेऊर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नागरदेवळे अनुसूचित जाती महिला, दरेवाडी अनुसूचित जाती महिला, निंबळक नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाळकी नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर पाहूयात राहुरी तालुक्यातील आरक्षण. टाकळी मिया नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणी सर्वसाधारण.
गुहा सर्वसाधारण पुरुष, बारगाव नांदूर अनुसूचित जमाती महिला, वांबोरी सर्वसाधारण महिला. त्यानंतर आहे पारनेर तालुका. टाकळी ढोकेश्वर सर्वसाधारण महिला, ढवळपुरी सर्वसाधारण महिला, जवळा नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष, निघोज नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष, सुपा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. त्यानंतर आहे श्रीगोंदा तालुका. येळपणे सर्वसाधारण पुरुष, कोळगाव सर्वसाधारण पुरुष, मांडवगण सर्वसाधारण महिला, आढळगाव सर्वसाधारण महिला, बेलवंडी सर्वसाधारण पुरुष, काष्टी नागरिकांचा मागास प्रवर्ग. आता पाहूयात कर्जतमधले आरक्षण. मिरजगाव सर्वसाधारण पुरुष, चापडगाव सर्वसाधारण महिला, कुळधरण नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोरेगाव सर्वसाधारण महिला, राशीन नागरिकांचा मागास प्रवर्ग. आता आहे जामखेड. साकत सर्वसाधारण पुरुष, खर्डा सर्वसाधारण पुरुष, जवळा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला.